हाय गाईज, Mummy chi recipe यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना भगरीच्या पिठाचे वडे बनवणार आहे. उपासाचं काहीतरी नवीन बनवणार आहे मम्मी. चला मग आपण बघूया मम्मी कशी बनवते ते.
हा भगरीचा पीठ, हा थोडा खोबरा, गूळ आणि हा पाणी आणि हे जायफळ. हे मी टोप ठेवलं आहे. टोपात मी पाणी टाकते. एक वाटी पाणी टाकलं आहे. अजून अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. 1.5 वाटी पाणी टाकलं आहे. त्याच्यानंतर मी हा गूळ घालते. उपासाचे भगरीचे वडे बनवायचे आहेत. हां, हे गूळ उकळत ठेवलं आहे मी. त्याच्यानंतर हा घी टाकते मी 1 चमच. आता हा खोबरा मी बारीक करते. हे पाणी ठेवलं आहे ना, त्याच्यातच आपल्याला ते खोबरं टाकायचं आहे. हे आता मी मिक्सरला लावते. बघा, हा बघा, हा असा खोबरा किसून झालेला आहे आपला, बारीक झालेला आहे. हे हे आता हे पाणी उकळते ना, त्याच्यात हा खोबरा टाकायचा. हा बघा, त्याला उकाळा आलाय. आता तो हा जायफळचे
पावडर.
पावडर, जायफळ पावडर, जायफळ पावडर टाकण्याने चांगलं असते. तीळ घालायचे, सफेद तीळ घेतलेत मी त्याच्यात. आता आपल्या पाण्याला उकाळा आलाय. हा पीठ आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे. हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
हा पीठ आता शिजलेला आहे आपला. याला आपण शिजवून घेतला आहे. याचे आपल्याला वडे करायचे. हा थंड व्हायला ठेवायचा. गॅस बंद केली मी. थोडा 5 मिनिट झाकण ठेवते. त्या सोबतीला खायला चटणी. शेंगदाणे भिजवलेले आहेत मी अर्धी वाटी, खोबरं घेतलं आहे ओलं अर्धी वाटी, 2 मिरच्या घेतल्या आहेत आणि हे कढीपत्ता घेतला आहे. आता आपण याची चटणी बनवू. टाकलाय. आता त्याच्यात आपण शेंगदाणे टाकू. ह्या 2 मिरच्या घेतल्या आहेत, मिरच्या टाकल्या आणि हे आता आपण बारीक करून घेऊ. आपल्याला शेंगदाण्यात आणि खोबऱ्यात पाणी टाकायचं आहे थोडं, मग ते बारीक होईल. आता आपली झालेली आहे. भांडे ठेवले आहे, त्याच्यात गॅस पेटवली आहे. आता हा तेल थोडं टाकायचं आहे आपल्याला त्याच्यात, एकदम थोडं टाकायचं, ते काय फोडणीसाठी असते, जास्त नाही. हे बघा झालं आहे. त्याच्यात थोडं आपण जिरा घालू. त्याच्यानंतर आपण 2-3 कढीपत्ता घेतले, पानं ते टाकू. गॅस बंद केली आहे मी, इथे करपून जाईल ना. हे आपल्या चटणीला आपण फोडणी दिली आहे बघा. याच्यात आता मीठ टाकायचं आहे. आता आपण गॅस जरा चालू करू. ते एकदम गरम झालेलं होतं ना, म्हणून बंद केली. टोप जळून गेलं असतं, चटणी जळून गेली असती. स्लो केला. आणि हे आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकू. आता आपली चटणी रेडी झाली. हा पीठ आपल्याला थंड करायला ठेवायचा. हा आपला गरम गरम पीठ झाला आहे, बघू शकता. हे बघा, हे आपला भगरीचा पीठ आहे. ते आता आपण उकड घेतली ना, तो पीठ आहे, गरम आहे जरा, हात भाजते. हे असं मळून घ्यायचं आणि मग त्याला हाताला तेल लावून त्याचा वडा बनवायचा. तेल गरम करायला ठेवायला लागेल तळायला.
केले गोळ्याच्या नंतर हे बघा, असा हातावर थापायचे. असे तेल लावलेले आहे हाताला, मग आपल्या हाताला चिपकत नाही. आणि हा असं होल करायचं, हे बघा, मग आपला वडा होते, है ना. हे असे मी सगळे करून घेतले आहेत. आता मी तेलात टाकते. तेल हा गरम करायला ठेवलं आहे. हे मी तीळ लावले बघ. असं हाताने दाबून पण घेतलं तरी काही नाही. ते आपला उकडलेला पीठ भगरीचं आहे. हे बघा, एकदम मऊ मऊ झाले. हे असं तेल लावायचं बोटाला आणि त्याला असं करायचं. तर झालं. त्याला काय वेळ नाही लागत. झटपट आपला उपासाचा नाश्ता तयार. तिथं आपल्याला पलटायचं, एकच टाकलाय. तर मी हे बघा, हे असं तेल लावून घेतलं. एकच साईडला लावले, दोन साईडला नाही. हे तीळ लावलेले आहेत ना, ते वरती वरती ठेवायची साईड आणि ते नाही लावलेलं ते खाली. आपला एक वडा झालेला आहे. बघा, बघू शकता तुम्ही कसे आपले फुललेत मस्तपैकी वडे. मला पलटी करायचं. बघा कसं सुंदर झालंय. ह्याला तीळ लावलेत ना, अजून सुंदर दिसत. हे भगरीचे वडे आहे, दही आहे आणि चटणी आणि बटाटे उकडलेले. हे आपला उपासाचा रेडी झाला नाश्ता. उपासाचा नाश्ता आहे.